हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, मी तुम्हाला गगनगिरी आश्रम खोपोली हे एक अ, फिरण्याचं ठिकाण आहे. तर ते ठिकाणाचे मी तुम्हाला काही व्हिडिओज, काही फुटेज म्हणजे एक दृश्य दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही माझ्या ब्लॉगद्वारे बघू शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला ही दृश्य बघताना कसं वाटतंय. तर अ, उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमा निमित्त आपण हे व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण की गुरुपौर्णिमेला खूप मोठा असं म्हणजे नाही का, थोडक्यात सांगायचं झालं तर खूप मोठा असं सण जे एक गुरुपौर्णिमा ही इकडे खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तर त्यासाठी गगनगिरी आश्रम याला पूर्ण लाईट शो वगैरे या सगळ्या गोष्टी इकडे करतात. तर तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही माझे ब्लॉग कंटिन्यू करा, ठीक आहे. चलो let see. तर गाईज, तुम्ही बघू शकता हीच ती जागा आहे आणि हेच ते ठिकाण आहे. उद्या गुरुपौर्णिमा निमित्त गगनगिरी आश्रम महाराज खोपोली या आश्रमाला ह्या लायटिंगनी सजवलेलं आहे. तर खोपोलीमधली ही सुंदर अशी जागा आहे, हे ठिकाण आहे, खूप फेमस आहे. खूप लांबून लांबून लोक इकडे भेट देण्यासाठी येतात. तर हा लाईट शो बघा किती छान वाटतोय. तिरंगा म्हणजे भारत देशाचा जो फ्लॅग आहे, जो झेंडा आहे, त्या झेंड्याची लाईट या माध्यमातून दाखवण्यात आलेली आहे. आणि ही पाताळगंगा नदी आहे, त्या अगदी नदीला लागून असलेलं ठिकाण आहे गगनगिरी आश्रम. खूप सुंदर असं हे प्लेस आहे. अ, मुंबई पुण्याहून लोक इकडे भेट देण्यासाठी येतात. तर अ, मुंबई आणि पुणा या दोन्ही ठिकाणांच्या मध्ये वसलेलं हे सुंदर असं हे ठिकाण आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान आहे. तर अ, मी तुम्हाला तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खोपोलीमध्ये ही सुंदर अशी ठिकाण आणि खोपोली शहराला खूप सुंदर असं म्हणजे नाही का, तर अ, तुम्ही बघू शकता की खोपोली शहराला लाभलेली ही सुंदर अशी ही जागा. तर अ, उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त इथे सुंदर असं चप्पल स्टँड बनवलेलं आहे, तर ते पण तुम्ही बघू शकता. हे बघा, आजच खूप लोक इथे आलेली आहेत भेट देण्यासाठी. तर ही वास्तुस्थिती आहे गगनगिरी आश्रमाची. या गगनगिरी आश्रमाच्या बाजूलाच आमचं गाव आहे प्रकाशनगर खोपोली. तर बघा किती सुंदर अशी लाईट वाटती आहे, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि माझ्या ह्या छोट्याशा एका ब्लॉगमधना मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही बघू शकता. सुंदर अशी जागा आहे, खूप छान वाटतंय. तर तुम्ही बघा, आपली रिक्षा तिकडे आहे, तर आपण स्वतः रिक्षा घेऊन येऊ आणि इकडे नंबरला लावू. हे बघा, हा रोड आहे, छान वाटतं म्हणजे बघायला. तर गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही बघू शकता की आश्रमामध्ये अजून पण खूप गर्दी आहे आणि ती गर्दी बघा किती मोठ्या प्रमाणात आहे. तर तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. ती गर्दी बघणं सुद्धा गरजेचं आहे. हे बघा किती छान वाटतंय, सगळीकडे पब्लिक वगैरे आहे. इकडे पण मस्त लाईट शो केलेला आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, हे गगनगिरी आश्रमामधलं मधलं प्लेस आहे. तुम्ही बघू शकता, बघा किती छान वाटतंय लाईट शो बघा. म्हणजे खूप सुंदर अशी ही वास्तू आहे आणि फिरण्याचं ठिकाण आहे, टुरिस्ट प्लेस आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये गगनगिरी आश्रमाची चर्चा आहे आणि खोपोली शहराची शान मानली जाते. खोपोली शहराला जर ओळख असेल तर या गगनगिरी आश्रमामुळे. तुम्ही बघू शकता या माझ्या ब्लॉगद्वारे, मिनी ब्लॉग आहे माझं. तर हे छोटंसं हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही बघा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त खूप लांबून भाविक इकडे दर्शनासाठी आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता जेवणासाठी मोठी अशी अरेंजमेंट इथे केलेली आहे, तर ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. बघा किती छान वाटतंय, एकदम सायलेंट प्लेसमध्ये आणि इकडे जेवण चालू आहे, लोक अशी जेवण वगैरे करतायत. ते लोक बघा रेस्ट वगैरे करतायत. काही लोक लांबून लांबून आलेली लोक इकडे झोपलेली आहेत आणि इकडे भजन चालू आहे. तर हे बघा किती छान वाटतंय हे बघणं.